सर, हैदराबाद अंतराळ संशोधनासाठी बलूनउड्डाणे जळगाव जिल्ह्यात उपकरणं पडण्याची शक्यता आहे. नागरिकांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचं काय आवाहन कराल?
सर्वांना नमस्कार. भारतीय अणुऊर्जा संस्थान आणि इस्रो यांच्या मार्फत अशी उड्डाणे केली जातात, ज्याच्यामध्ये हॉट एअर बलून्स असतात आणि अशी हॉट एअर बलून्स ही अंतराळ संशोधन आणि इतर वातावरणीय संशोधन यांच्यासाठी काही उपकरणं त्यामध्ये ठेवून अशी बलून्स उडवली जातात आणि ती बलून्स ही 30 ते 40 किलोमीटर्सच्या वरतीपर्यंत उंचीवरती जातात आणि त्याच्यानंतर ती काही डेटा कलेक्ट करतात आणि त्याच्यानंतर ते बलून्स नष्ट होऊन ती जे उपकरणं आहेत ते जमिनीपर्यंत येत असतात. तर हे जमिनीपर्यंत येत असताना ते अगदी संथ गतीने खाली येत असतात, पॅराशूटच्या माध्यमातून खाली येत असतात. त्यामुळे त्याच्यापासून पडण्यापासून कोणालाही काही धोका नाही आहे. परंतु वाऱ्याच्या दिशेनुसार हे बलून हे कुठल्याही दिशेला वाऱ्याच्या दिशेप्रमाणे जाऊ शकतात. तर त्यासाठी एक ॲडवायझरी देण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे. तर ही उड्डाणं 25 तारखेपासून ते 31 डिसेंबरपर्यंत ही उड्डाणं करण्यात येणार आहेत आणि अशी काही उपकरणं जी आहेत ती त्यांचं काम झाल्याच्या नंतर खाली येत असताना आपल्या जिल्ह्यात देखील ही उपकरणं येऊ शकतात. ह्या उपकरणामध्ये अत्यंत सेन्सिटिव्ह मशिनरी आहे आणि ती कुठलीही धोकादायक मशिनरी नसल्यामुळे अशी मशिनरी आपल्याला अशी उपकरणं हे जेव्हा आपल्याला निदर्शनास येतील तर त्याच्यावरतीच त्याचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर देखील दिलेला आहे. तात्काळ आपण त्याची नोंद घ्यावी, संबंधितांना कॉल करावा, संबंधित आपल्या आजूबाजूला असणारे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, तहसीलदार असतील, SDO, BDO अशी आपली जी यंत्रणा आहे त्यांना तात्काळ याच्यामध्ये अवगत करण्यात यावं आणि जवळच्या पोलीस स्टेशनला देखील अवगत करण्यात यावं. हे करत असताना त्याच्यामध्ये त्यांच्याकडून योग्य तो रिवॉर्ड देखील दिला जाईल आणि ही उपकरणं मग संबंधित जी यंत्रणा आहे ती यंत्रणा येऊन ही उपकरणं हस्तगत करून घेऊन जातील. अशा प्रकारे जी संशोधनाची रिलेटेड उपकरणं आहेत ती उपकरणं आपल्या जिल्ह्यामध्ये देखील पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे कोणाला काही धोका नाही आहे, परंतु ही उपकरणं सुस्थितीमध्ये परत गेली पाहिजेत ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. तर त्यानुसार त्याच्यावरती असणारा ॲड्रेस, कॉन्टॅक्ट नंबर आणि आपल्या आजूबाजूच्या असणाऱ्या महसूल किंवा इतरही ज्या यंत्रणा आहेत, शासकीय यंत्रणा, त्यांच्यामार्फत ही माहिती तात्काळ नागरिकांनी पुरवण्याची खबरदारी घ्यावी.
आणि सर, बऱ्याचदा असं होतं की अशी जर काही वस्तू दिसली तर लोक तिथे सेल्फी काढण्यासाठी किंवा फोटो किंवा शूटिंग करण्यासाठी तिथे गर्दी करत असतात, तर त्यांना आपण नेमकं काय सूचना देणार आहात?
सर्व नागरिकांना माझं आवाहन असेल की हे संशोधन करण्यासाठीचं जे उपकरण आहे ते साहित्य असणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की त्याची कुठल्याही प्रकारची हानी नुकसान झालं नाही पाहिजे. त्याच्यासोबत सेल्फी काढणे, त्याचे बॉक्स उघडणे किंवा त्याला इजा पोहोचेल असे कुठलेही कृत्य करणे हे योग्य नाहीये. तर त्यामुळे आपण एक जबाबदार नागरिक असल्याप्रमाणे इथे कर्तव्य बजावणं आवश्यक आहे आणि तात्काळ संबंधितांना कॉन्टॅक्ट करणे, शासकीय यंत्रणेला कळवणे आणि पोलीस यंत्रणेला कळवणे आवश्यक.